नाशिकमध्ये उमेदवारीचा तिढा अजून काही केल्या सुटायचं नाव घेत नाहीये. हा मिठाचा खडा यावरून आता पडण्याची शक्यता आहे, कारण नाशिकच्या एका जागेसाठी चार पक्ष इच्छुक आहेत. इथून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये वाद सुरू आहे. श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यानंतर भाजप नेत्यांनी त्याला विरोध केलेला आहे. आता हेमंत गोडसेंनी काल ठाण्यामध्ये येऊन मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर शक्ती प्रदर्शन केलं. आज नाशिकमधले भाजप पदाधिकारी त्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला आले. त्यांनी गोडसेंच्या उमेदवारीला आपला विरोध कायम ठेवलाय. इथून भाजपकडून अमोल पाटील इच्छुक आहेत, तर shantigiri maharaj सुद्धा नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय आणि कुठल्याही पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष लढू असं त्यांनी सांगितलंय. hemant godase यांची उमेदवारी धोक्यात आल्याचं बोललं जातंय आणि त्याच पार्श्वभूमीवर शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन hemant godase काल ठाण्यामध्ये आले आणि ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर ठिय्या देत त्यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी भेट देत गोडसेंशी संवाद साधला, त्यांची समजूत काढलेली आहे. अर्थात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
शिंदेंनी या ठिकाणी औपचारिक अशी घोषणा केली तर सर्व त्यावेळेचं सर्वांचा उत्साह बघता त्यांनी सांगितलं की ही जागा आपण शिवसेनेलाच ठेवणार म्हणून. परंतु अधिकृतरित्या ज्यावेळेस सगळी महायुतीच्या इतर जागेंबाबत चर्चा होणार आहे त्यावेळेस मला असं वाटतं का अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल आणि तशा प्रकारचं मला असं वाटतं का निश्चित लवकरात लवकर तसा निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि आम्हाला निश्चित नाशिकची जागा ही शिवसेनेलाच सुटेल असा आम्हाला विश्वास आहे.
आपणही नाशिकमधून निवडणूक लढवत आहात, त्यांच्याबरोबर भाजपाच्या पाठिंब्याविषयी काही आपलं बोलणं झालंय का?
या संदर्भामध्ये आमची कमिटी या ठिकाणी विचार करीत आहेत.
नाही नाही.
नाही, या संदर्भात काही चर्चा झाली नाही.
hemant godase यांच्या नावाला भाजपचा एवढा विरोध का आहे, आपण त्याची कारणं समजावून घेऊया. hemant godase हे खरं तर सलग दोन टर्म या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपचं मोठ्या प्रमाणात मत झालेलं आहे आणि त्यामुळेच त्यांना विरोध होतोय. अर्थात ही जागा भाजपसाठी सुटणार का हे बघावं लागेल. यानंतरची बातमी शिंदेच्या शिवसेनेच्या गोटातून. शिंदेच्या शिवसेनेत चार खासदार सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. त्यांना उमेदवारी मिळणार की नाही या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाहीये. शिवाय महायुतीतल्या इतर पक्षांकडून त्यांच्या उमेदवारीला विरोध होतोय. नाशिकच्या जागेवरनं वाद सुरू आहे. hemant godase इथनं इच्छुक आहेत, तर दुसरीकडे कोल्हापुरात शाहू छत्रपतींना महाविकास आघाडीनं उमेदवारी जाहीर केल्यामुळे त्यांच्यासमोर मंडलिकांचा किती टिकाव लागणार अशीही चर्चा सुरू आहे. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनाही उमेदवारी मिळेल की नाही याबाबत साशंकता आहे. यवतमाळ वाशिमच्या मतदारसंघात पाच टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना सुद्धा यावेळी उमेदवारी मिळणार का याबाबत अद्यापही ठोस निर्णय झालेला नाहीये.
विक्रांत शिंदे आपल्याला अपडेट देत आहेत. विक्रांत, अनेक विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जातात आणि त्यामध्ये आता आणखीन ही चार नावं आहेत शिंदेच्या शिवसेनेमधली म्हणता येईल.
खरं नम्रता, खरं तर या चार नावांविषयी बोलताना सगळ्यात आधी सुरुवात hemant godase यांच्यापासून करूया.
हो
नाशिकचे विद्यमान खासदार काल त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर शक्ती प्रदर्शन केलं. त्यांना तिकीट मिळू शकणार नाही असं म्हणण्याचं कारण, पहिलं कारण हेच की त्यांना मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर येऊन ठाण्यात येऊन शक्ती प्रदर्शन करावं लागलं, हे सांगावं लागलं की ती शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेनेलाच राहू द्यावी, हे पहिलं कारण झालं.
हो हम्म
दुसरं कारण जे आहे, shantigiri maharaj हे नाशिकमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे अजित पवारांचे नेते असलेले, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असलेले छगन भुजबळ यांच्या नावाची सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. त्यानंतर दुसऱ्या मतदारसंघात जायचं झालं तर कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांच्या नावाविषयी बोलायचं झालं तर महाविकास आघाडीकडून आधीच शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे.
हो
काँग्रेसच्या चिन्हावर ते निवडणूक लढवतील, त्यामुळे संजय मंडलिक यांचा त्यांच्या पुढे कितीसा टिकाव लागेल हे सांगता येत नाही आणि त्यामुळे भाजपकडून समरजित घाटगे यांना खरं तर तिकीट देण्यात देण्यात येईल अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. तशी बोलणी सुद्धा सुरू झालेली आहे अशी अंतर्गत गोटातली माहिती आहे. मात्र या सगळ्याच्या पुढे जाऊन संजय मंडलिक यांचं तिकीट कापलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हो
भावना गवळी यांच्याविषयी बोलायचं झालं तर सलग पाच टर्म भावना गवळी या खासदार राहिलेले आहेत. मात्र संजय राठोड यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. संजय राठोड यांना प्राधान्य दिलं जाऊ शकतं आणि भावना गवळींना भावना गवळी यांना तितकंसं प्राधान्य दिलं जाऊ शकत नाही. याचं कारण सांगायचं झालं तर मतदारसंघात असलेला बंजारा वोटर, बंजारा वोटर हा फॅक्टर बघता खरं तर संजय राठोड यांना तिकीट दिलं जाऊ शकतं याची शक्यता जास्त वर्तवली जाते, त्यामुळे त्यांचंही तिकीट कापलं जाऊ शकतं असं आपण म्हणू शकतो.
हम्म बर
उरली जागा शिर्डीची, तर शिर्डीच्या जागेवर खरं तर जर मनसे महायुतीमध्ये आली तर मनसे शिर्डीच्या जागेसाठी आग्रही आहे असं बोललं जातंय.
हो
दुसरीकडे रामदास आठवले यांनी सुद्धा शिर्डीच्या जागेची मागणी केली आहे. सोबत जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या संदर्भात असलेली काही प्रमाणातली अँटी अँटी इन्कम्बन्सी किंवा शिवसेनेमध्येच त्यांच्या नावाला होत असलेला विरोध, या सगळ्या कारणांमुळे शिर्डीतून सदाशिव लोखंडे यांचं सुद्धा तिकीट कापलं जाऊ शकतं यंदाच्या वेळेला असं आपण म्हणू शकतो.
हम्म
हे चार खासदार, हे चार लोक.
बर.